शक्तीपीठ महामार्गाबद्दल जर बोलायचं असेल तर शक्तीपीठ महामार्ग हा नागपूरपासून पात्रादेवी म्हणजे गोवा कोकणापर्यंत जोडलेला आहे. या शक्तीपीठ महामार्गाचे शेतकऱ्याला आणि महाराष्ट्राच्या जनतेला कुठलाच फायदा नाही. शक्तीपीठ महामार्गाला समांतर रस्ता आहे. हे स शक्तीपीठ महा महामार्गाला समांतर रस्ता असताना ह्या रस्त्याची देवेंद्र फडणवीस साहेब का अट्टहास धरतात हे अजूनपर्यंत कळालेलं नाही. वर बोरीबुट्टी ते तुळजापूर हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा महामार्ग झालेला आहे असं गडकरी साहेब म्हणले. तेच बोरीबुट्टीपासून तुळजापूरपर्यंत महामार्ग आहे. तुळजापूरपासून मंगळवेढा मार्ग कोल्हापूरपर्यंत मोठा सहा पदरी महामार्ग आहे. हा समांतर रस्ता असताना या शक्तीपीठ महामार्गाची गरज काय हे मात्र अद्याप समजलं नाही. याच्यावर अभ्यास करता, याच्यावर विचार करता यात कमिशनखोरी मोठ्या प्रमाणात आहे. या शक्तीपीठ महामार्गामधून कमिशन खूप मोठ्या प्रमाणात सरकारला किंवा तत्सम मंत्र्यांना किंवा इतर लोकांना जाते. हे असल्यामुळे हे शक्तीपीठ महामार्गाचा ह्या सरकारने अट्टहास धरताना आपल्याला दिसून येते. यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या जमीन हडपल्या जातात, शेतकऱ्याच्या याच्यात कुठलाच फायदा नाही आणि अशा प्रकारचे मोठे महामार्ग होऊन toll tax, road tax, diesel tax हे सगळंच घेऊन या या जनतेचं दिवाळखोर करण्याचं काम या बीजेपी सरकारनं करत आहे. ते आमचा देवाला जोडणाऱ्या मार्गाचा विरोध नाही, मात्र देवाला जोडणारा मार्ग हा ऑलरेडी अस्तित्वात आहे. वर्धेपासून निघणारा हा जो मा मार्ग आहे बोरीबुटी ते तुळजापूर, या ह्याच्यामध्ये जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले तुळजापूर आणि आपलं कोल्हापूर आणि माहूर ह्या जे शक्तीपीठ महामार्ग आहेत याच्यात ऑलरेडी समांतर रस्ता आहे ना. कोल्हापूरला जोडणारा, तुळजापूरला जोडणारा, माहूरला जोडणारा हा रस्ता आहे. ह्या शक्तीपीठ एक भावनिक मुद्दा आहे. हा भाव समोर ठेवून ह्या शक्तीपीठ महाराजाचं या ठिकाणी त्यांनी अट्टहास धरतात.
सर, तुम्ही जरी म्हटलं.
नाही, ॲक्च्युली जर तुम्ही तुमची माहिती थोडीशी अपुरी आहे असं मी म्हणतो. समृद्धी महामार्गावरून सर्वसामान्य कार चालक जेव्हा प्रवास करतो तेव्हा त्याची तुम्ही इंटरव्ह्यू घेतल्यानंतर खरंच लक्षात येईल की कोला नागपूरहून जर मुंबईला तुम्हाला मुंबईला जाय जायचं असेल, जेवढं विमानाचं भाडं आहे तेवढंच भाडं, तेवढंच टोल टॅक्स त्या कारला जाताना आपल्याला दिसून येते. नव्हे तर समृद्धी महामार्गावर आज अनेक त्या ठिकाणी गो गोष्टी राहिलेल्या आहेत. अनेक ठिकाणी त्याला बॅ बॅरिकेड अजून नाहीत. समृद्धी महामार्गाचं पन्नास वर्ष काहीच होणार नाही अशा पद्धतीची त्यावेळी आणाभाका मारले आहेत आणि आता पहिल्या पावसामध्ये समृद्धी महामार्ग खचून गेलेला आहे. किती मोठा भ्रष्टाचार झालेला आहे या समृद्धी महामार्गामध्ये तुम्हाला या ठिकाणी दिसून.